तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
बोलायचे असे कसे आता तुझ्या सवे तुझ्या विना असं.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलची जी आहे ते स्क्रीनवरती आलेला आहोत. आल्याच्यानंतर तुम्हाला इथून आपले जे alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट प्लस मटेरियल दिलेलं आहे, तुम्ही सर्व इथे इम्पोर्ट करून घ्यायचं, मी डाउनलोड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग जे तिथं ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला जे आहे ते काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. फक्त याच्यामध्ये मित्रांनो आपण जिथं फोटो फक्त ॲड करायची, इफेक्ट कोणत्याही प्रकारचा ॲड करायचा नाही आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणता जरी इफेक्ट ॲड केला तरी चालेल, काय अडचण नाही. तर पूर्ण मी सुरुवातीला इथे ते SK Creation दिसत आहे मित्रांनो. तर तुमच्या चॅनलचं जे काय नाव असेल किंवा तुमचं जे काय नाव असेल ते टाईप करून घ्यायचं आहे. तर समजा मी ते sp Creation जर टाईप केलं तर बघू शकता अशा टाईप करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. हा टेक्स्ट तुम्हाला इथं मूव मित्रांनो जो आहे इफेक्ट ऑलरेडी तुम्हाला दिलेलाच आहे, काय एवढा विषय नाही. डायरेक्ट यायचं तुम्हाला 3 सेकंदावर प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथे SP मध्ये जायचं आहे मित्रांनो. तुम्हाला जे काय फोटो दिलेले आहे ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. जर समजा मी हा फोटो ॲड करून घेतला तर वरती 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. परत एक फोटो जो आहे तो ॲड करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक एक फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर मी कशा प्रकारे ॲड करत आहे तुम्ही एकदा बघून घ्या. तर ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इथे मीडियामध्ये जायचं आहे, पुढचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर तिची लेअर पुढच्या बीटपर्यंत वाढवून वरती 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो एक एक फोटो तुम्ही जे आहे ते व्यवस्थित सेट करून घ्या आणि मी पण जे ते सेट करून घेतो.
तर मी मित्रांनो फोटो जे इथं ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर 3 सेकंद जवळ यायचं आहे. प्लस क्लिक मध्ये मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला ते एक 12 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता अशा प्रकारचा. तिथे ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे. त्या व्हिडिओ क्लिक करून इथं एक्स्ट्रा पार्ट कट करून इथं खाली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे डाव्या साईडला. परत इथं रोटेटमध्ये जाऊन हा जो व्हिडिओ आहे तो आपण +90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी करून घेतल्याच्यानंतर वरती 3 डॉट आहेत, त्या 3 डॉटवरती क्लिक करतो फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय इथं ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लाईटवरती क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर परत आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथे लेअरचा ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तो कॉपी लेअर करायची आहे. परत पुढच्या बीट जायचं आहे, थोडंसं बॅक येऊन परत त्या लेअरवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. परत आपला जो बीट आहे त्याचा लास्टला जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला परत एक 4 सेकंदाचा व्हिडिओ दिला, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, पुढच्या बीट जो जायचं आहे याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये लायटरवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, कॉपी लेअर करायची आहे आणि प्रत्येक बीट जो जायचं मित्रांनो जे आहे तिथून अशा वेळी पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तर व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर यायचं तुम्हाला करेक्ट 13.12 सेकंद जवळ याचा एक्स्ट्रा पार्ट व्हिडिओ जो कट करून घ्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि हा जो पार्ट आहे तो वाढवून घ्यायचा आहे. परत नंतर पुढच्या व्हिडिओत पण जायचं आहे, पुढच्या व्हिडिओ एक्स्ट्रा पार्ट कट करून परत पुढच्या व्हिडिओचा जो म्हणजे पार्ट आहे तो पण इथे कट करून घ्यायचा आहे आणि तिच्या पुढचा जो व्हिडिओचा पार्ट आहे तो वाढवून घ्यायचा आहे. अशा वेळी झाल्याच्यानंतर कट यायचं तुम्हाला परत 23.27 सेकंदावर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला 2 सेकंदचा परत एक एक इफेक्ट दिले तो ॲड करून ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लाईटवरती क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो ही जी लेअर आहे कॉपी तुम्हाला करायची आहे आणि पुढच्या व्हिडिओ जाऊन जे आहे ते अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर बघू शकता असे कसे हा तुम्हाला खाली हाईड फोल्डर दिसत आहेत तिथं ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन करून घेतल्याच्यानंतर या दोन्ही लेअरवरती तुम्हाला अशा वेळी क्लिक करायचं आहे. याच्या ग्रुपवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे आपला हा जो ग्रुप आहे हा ग्रुप 1 नंबरला होऊन जाईल आणि हा जो ग्रुप आहे हा पूर्णपणे तुम्हाला टॉपला आणायचा आहे. मी आपले टेक्स्चर जे आहे ते अशा प्रकारे काहीसे दिसून जातील, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे की असे कसे हा परत बोलायची हा जो टेक्स्ट आहे त्यांना वरची जे टेक्स्ट आहे मित्रांनो ते जे आहे अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती जेवढे काय मित्रांनो टेक्स्ट आहेत आपले ते सर्व टेक्स्टना सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे आपला ग्रुप जो तयार करून घ्यायचा. तयार करून घेतल्याच्यानंतर परत त्या ग्रुपवरती क्लिक करायचा. हा पण ग्रुप तुम्हाला टॉपलावरती अशा प्रकारे आणून द्यायचा आहे. मी आपल्या व्हिडिओमध्ये जे टेक्स्ट आहे ते अशा प्रकारे व्यवस्थित दिसून जातील. त्यानंतर तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ झूम करायचा आहे, मी लहान करायचं आहे.
प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा मित्रांनो इन्स्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल तो व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा अशा प्रकारे लहान करून जिथं तुम्हाला सेट करायचा आहे मित्रांनो तिथं तुम्ही अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल आपण एडिट केलेला तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आता मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.